पहिला एकदम साधा होता, पण हे आता 10-12 वर्षात पूर्ण प्रगती झालेली आहे. गणपती उत्सव एकदम जोरात साजरे व्हायला लागले आहेत. पहिलं आम्ही पण लालबागच्या राजाला 11 दिवस दर्शनाला जायचो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आचरेकरांचा राजाचा.
नमस्कार मंडळी, मी श्रद्धा कोटफोडे आणि आज मी तुम्हाला घेऊन आली आहे लालबागमधील अमेय सोसायटीमध्ये. लालबाग परळमधला गणेशोत्सव म्हटला की मुंबईकरांची धम्मालच असते आणि त्यातल्या त्यात लालबागमध्ये स्थायिक असलेल्या घरातील आणि परिवारातील गणेशोत्सव म्हणजे आणखीनच धामधूम. तर आपण आज अशाच एका परिवाराला भेट देण्यासाठी जाणार आहोत. चला मंडळी, आता आपण आलोय लालबागमधल्या अमेय बिल्डिंगमध्ये आचरेकर परिवाराला भेटायला. चला. नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार काका. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. मंडळी, हे आहे आचरेकर परिवार आणि आता आपण यांच्या बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि या परिवारासोबत गप्पा मारणार आहोत. आता आपण आचरेकर परिवारासोबत ओळख करून घेऊया. काकी, मला आपल्या परिवाराची ओळख करून द्याल.
मी शिल्पा विठ्ठल आचरेकर आणि हे माझे मिस्टर सचिन विठ्ठल आचरेकर, सानवी माझी मुलगी, श्रेयांश माझा दीर गणेश.
आणि अशा प्रकारे आपली आचरेकर परिवारासोबत ओळख झालेली आहे. आणि घरात गणपती बाप्पा विराजमान झाले म्हटलं की पिढीजात एक इतिहास असतो आणि तीच एक गोष्ट आपल्याला गणेश दादा सांगणार आहे. तर काका,
नमस्कार.
बाप्पा विराजमान झाले तर सध्या कितवं वर्ष आहे बाप्पाचं?
ओके. बाप्पाचा 54 वर्ष आहे.
54.
54. आणि लालबाग म्हटलं की गणेशोत्सवाचा एक वेगळाच नजारा असतो, एक वेगळी मजा असते.
आनंद असतो.
आणि लालबागमधला गणेशोत्सव आणि शिवाय घरात देखील गणपती आहे, तर आता सध्या मनात भावना काय आहेत आणि तुम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेलेलात?
नाही, लालबागच्या राजाला दर्शनाला नाही गेलेलो, कारण घरात माझा गणपती तोच माझा राजा. सर्व आमचे राजे, तर राजा इकडनंच जातात सर्व, अमय बिल्डिंगच्या इथनं.
<laughs> ठीक आहे. आणि मला असा प्रश्न करायचा होता की लालबागचे गणपती आता सध्या खूप फेमस आहेत पूर्ण मुंबईमध्ये.
हां, पूर्ण मुंबईमध्ये.
आणि जसं की तुम्ही म्हणालात की 54 वर्षांपासून तुमच्याकडे बाप्पा विराजमान आहेत घरात, तर मुंबईच्या इतिहासातील 54 वर्षाच्या म्हणजे मागे, इथून मागे 54 वर्षांपूर्वी मुंबईचा गणेशोत्सव कसा होता?
हां, पहिला एकदम साधा होता, पण हे आता 10-12 वर्षात पूर्ण प्रगती झालेली आहे. गणपती उत्सव एकदम जोरात साजरे व्हायला लागले आहेत. पहिलं आम्ही पण लालबागच्या राजाला 11 दिवस दर्शनाला जायचो, घरातलं दर्शन घेऊन सुद्धा. पण आता एक दिवस पण जाऊ शकत नाही, एवढा प्रॉब्लेम चालू आहे.
आणि गर्दी जास्त असते.
गर्दी जास्त असते.
मी बघितलं तुम्ही बाप्पाची खूप छान अशी आरास केलेली आहे आणि ते तिथे वरती मंडपी आहे, तर त्या मंडपीचं नक्की महत्व काय आहे?
मंडपी. ते मंडपीमध्ये 12 प्रकारची झाडं आहेत, जुन्या प्रकारची. त्याच्यात जीवनसत्व असते, ते ऊर्जा निर्माण करते आपल्या पहिल्या आपल्या ह्याच्यामध्ये. त्याचं ते सत्व आहे. पूर्वीचे लोक ते करायचे. पहिले मंडपी सजवल्याशिवाय कोकणातला गणपती कधीच साजरा होत नाही.
आणि विशेष म्हणजे ते मखर लाकडी आहे, सागाचं आहे.
नाही, सागाचं आहे, सागाचं आहे, सागाचं आहे.
अच्छा,
त्याला 2 वर्षांनी पॉलिश केलं जातं सागरच्या मकरला. फोल्डिंगचं मकर आहे ते, फोल्डिंग पण होऊ शकते आतमध्ये. आणि त्या गणपतीची मातीची मूर्ती आहे ही पूर्ण
पूर्ण शाडूची मूर्ती आहे.
शाडूची मूर्ती.
शाडूची मूर्ती आहे.
अरे वा, इको फ्रेंडली
हा,
इको फ्रेंडली
गणेशोत्सव.
इको पहिल्यापासूनच आम्ही म्हणजे गणपती पहिल्यापासून जो बसवला आहे तो मातीचाच बसवला आहे
नाही, पहिल्यापासूनच. आम्ही मातीचा दिवस आहे.
वा,
आणि ह्याच्या पुढे पण मातीचाच राहणार आमचा गणपती.
गणेश भक्तांना हा संदेश आहे, पिढीजात गणपती आहे आणि 54 वर्षांपासून गणपती बसतोय, तेही अगदी शाडूच्या मातीचे. कोकणातला गणेशोत्सव जास्त आवडतोय की मुंबईतला?
कोकणातला पण सर जास्त, मुंबईतला आहेच, पण आम्ही तेव्हा कोकणात जाऊ शकत नाही. 1-2 वर्ष गेलेलो असं 1-2 दिवसासाठी, पण जास्त वेळ घरातला गणपती असल्यामुळे जाऊ शकत नाही, कारण सर्वांवरती एक जबाबदारी असते. सकाळी जाऊन दादरला फुलं घेऊन येणे, सकाळी त्याची पूजा टायमिंगवरती होणे, त्याचा नैवेद्य, बाप्पाचा जो नैवेद्य असतो तो पण टायमिंगवरती व्हावा लागतो. संध्याकाळची पण पूजा टायमिंगवरती व्हावी लागते. कारण गणपती बसवला म्हणजे याचा अर्थ नाही की आपण कसंही झालं, पण त्याला 11 दिवसाचा त्याचा जो मान आहे ना, तो त्याला दिलाच पाहिजे आणि त्याला प्रामाणिकपणे श्रद्धा करून तो हे केला पाहिजे.
बरोबर.
तर इथून येणारी तुमची पुढची पिढी, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
हां. त्यांनी पण ह्याच्या पुढे चांगल्या उत्साहाने हा सण साजरा केला पाहिजे. आम्ही जेवढा केला त्याच्यापेक्षा आमची अपेक्षा तेवढीच आहे की गणपतीचं सत्व त्यांनी टिकवलं पाहिजे. मेन म्हणजे पूजा अर्चना त्याची व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणजे आम्ही जे केलं ना त्याच्यापेक्षा थोडं त्यांनी लोकांनी वाढवलं पाहिजे. हीच माझी शेवटची इच्छा आहे.
या काकांना तुम्ही तुमच्या लहानपणापासून ओळखता आणि काकांनी तुम्हाला लहानपणापासून पाहिलेलं आहे.
हो. हां.
तर काका, यांच्या घरामध्ये गणपतीचा जो उत्साह असतो त्याचा जास्त अनुभव तुम्हाला आहे.
हां.
तर काय काय बदल झालेत यांच्या गणपतीमध्ये, यांच्या गणेशोत्सवात, आणि तेव्हाचा अनुभव काय होता आणि आत्ताचा काय अनुभव आहे?
यांच्या फरक असा काहीच नाही आहे. म्हणजे सुरुवातीपासून जे चालू होतं यांच्या वडिलांपासून ते आता पण या मुलांनी असंच चालू ठेवलेलं आहे पुढे. म्हणजे काहीच फरक केला नाही. म्हणजे आराशेपासून डेकोरेशनपासून सगळं अगदी व्यवस्थित करतात मुलं, काय प्रॉब्लेम नाही.
पिढ्यानपिढ्या ट्रान्सफर झालेला गणेशोत्सव आहे हा.
पिढ्यानपिढ्या ट्रान्सफर झाला यांच्या वडिलांपासून ते आता मुलं हे व्यवस्थित करतायत, एवढं सांगतो.
आणि एक घरातले शेजारी म्हणलं की आपल्या घरातलंच नातं आलं नाही का?
हो हो हो.
तर मग एक या घरातले मोठे सदस्य म्हणून गणेशोत्सवासाठी काय संदेश द्याल पुढे पुढच्या पिढीला?
पुढचे म्हणजे या जसं आपण शास्त्रीय पद्धतीने गणपतीची पूजा अर्चा करतो की तशीच पुढे या मुलांनी पुढे चालू ठेवावी. त्याच्यामध्ये खंड पडून देऊ नये. आपल्या पूर्वजांनी जे केलेलं आहे त्याप्रमाणेच पुढे त्याच्यामध्ये फरक करू नये. अशीच पुढे पूजा चालू ठेवावी.
ही आहे आचरेकर परिवाराची दुसरी पिढी. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आहेत?
माझ्या लग्नाला आता 30 वर्ष झाली आहेत.
30 वर्षांचा संसार आणि 30 वर्षांचा हा गणेशोत्सव, काय फरक आहे जेव्हा लग्न करून एक नवीन सून घरी येते आणि आत्ता 30 वर्षानंतरचा हा बदलता काळ, काय फरक आहे गणेशोत्सवात?
पूर्वी जेव्हा लग्न करून आले तेव्हा खूप असं जबाबदारी होती की एवढं गणपती सांभाळायचंय, हे सगळं करायचंय. आणि आता काय आहे, चालू आहे आणि ती जबाबदारी मी कंटिन्यू पुढे चालू ठेवलेली आहे. आणि तेच माझी जबाबदारी किंवा ते संस्कार आहेत ते आता ह्या मुलांना पण पुढे पास करायचे. बघू होईल. <laughs>
तुमची येणारी ही तिसरी पिढी गणेशोत्सव साजरा करणार आहे, मनात काय भावना आहेत आणि त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत?
हां. हं. त्यांनी पर्यावरणपूरक गणपती साजरा करावा. आम्ही जो साजरा करत आलो आहे, हीच अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
Eco friendly.
Eco friendly.
गणपती बाप्पा बसताय तुमच्याकडे 54 वर्षांपासून. तुम्हालाही लहानपणापासून आवड आहे बाप्पाची? आता बाबा बाबा म्हणतायत तुम्ही इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करावा, तर मग काय उत्तर काय देणार बाबांना यावर? करणार? तर अशी होती आचरेकर परिवाराची गणपतीची गोष्ट आणि ही परंपरा त्यांनी जपलेली आहे. पुढच्या पिढीला सुद्धा त्यांनी हा खूप छान संदेश दिलेला आहे. सगळ्या गणेश भक्तांसाठी ही एक प्रेरणादायक कथा असेल एवढं मात्र नक्की. चला तर मग बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आचरेकरांचा राजाचा.